ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तालुक्यात मतदान जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांनी लिहिली पालकांना पत्र. विद्यार्थ्यांच्या भावनिकतेला पालकांच्या प्रतिसादाची गरज. 7 मे 2024 रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची टक्केवारी वाढवून मतदान जनजागृती करण्यासाठी चंदगड तालुक्यातील माध्यमिक व प्राथमिक शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांनी पालकांना पत्र लिहून भावनिक साद घातली आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान करण्यामध्ये काही मतदारांच्या मध्ये उदासीनता असते, त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी होते. त्यामुळे मतदान जनजागृती करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना पत्र लिहून भावनिक आवाहन करून लोकशाही टिकवण्यासाठी पत्रलेखन करून ते पालकांच्यापर्यंत पोहोचवले आहे. चंदगड तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये आज सर्वत्र हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये शाळेतील 100% विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला. देशाची लोकशाही बळकट करून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना केलेलं आवाहन निश्चितच कौतुकास्पद आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी याबाबत जिल्ह्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळा या उपक्रमाबाबत पत्र पाठवून आवाहन केलं होतं.
नमस्कार, मी समीक्षा गजानन रेडेकर, मराठी विद्यामंदिर लाकूरवाडी शाळेत इयत्ता 7वीत शिकत आहे. लाकूरवाडी गावातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की 7 जून 2024ला लोकसभेची निवडणूक होत आहे. त्या दिवशी मतदान करून आपला मतदानाचा हक्क जपावा आणि भारताची लोकशाही मजबूत करावी. वृद्ध असो किंवा जवान, सर्वजण करा मतदान. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.